दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. रामशेज किल्ल्यावर कारगिल विजय दिन मोठ्या उत्साहात साजरा. अखिल भारतीय माजी सैनिक संघटना दिंडोरी यांच्या वतीने आयोजित 26व्या कारगिल विजय दिन पावसात देखील मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नायब तहसीलदार वसंत धुमसे होते. प्रास्ताविक अखिल भारतीय माजी सैनिक संघाचे तालुका अध्यक्ष भारत खांदवे यांनी केले. यावेळी नायब तहसीलदार वसंतराव धुमसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे, दिंडोरी जनता इंग्लिश स्कूलचे प्राचार्य शरद शेजवळ, रामशेज माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक DY पगार, मंडळ अधिकारी भारती रकिबे, BN Bande, आरोग्य विस्तार अधिकारी रविकिरण जाधव, तलाठी शरद गोसावी, डॉक्टर संदीप गोसावी, ज्ञानेश्वर काकड, दत्तात्रय जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. सकाळी 8 वाजता मान्यवर व माजी सैनिक कुटुंबियांनी किल्ले रामशेज चढाईस सुरुवात केली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. नायब तहसीलदार वसंतराव धुमसे यांच्या हस्ते किल्ल्यावर शासकीय तिरंगा फडकविण्यात आला. मुसळधार पावसातही ध्वजारोहण व सलामी उत्साहात पार पडली. जगदीश जाधव सर यांनी रामशेज किल्ल्याची माहिती सांगितली. गडावर 280 नागरिक सहभागी झाले होते. सर्वांनी हातात तिरंगा घेऊन भारत माता की जय, वंदे मातरम, कारगिल विजय दिन अमर रहे अशा घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला. किल्ल्याच्या पायथ्याशी शहीद जवानांच्या छायाचित्रांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला प्रारंभ झाला. कारगिल दिनानिमित्त घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धेतील सहभागी व गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानपत्र व स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. तसेच मान्यवरांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माजी सैनिक, ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज विभागीय संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
हा, बोला. हो, हो, घेऊन राहिलो, घेऊन राहिलो.